आज या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A यांच्या वतीने आज 2 दिवस झाले या ठिकाणी ठिय्या आंदोलन मांडण्यात आलेलं आहे. आम्ही ठिय्या आंदोलनाला का बसलो, तर कारण की आज ह्या कराड शहरामध्ये अवैध धंदे एवढे फोफावत चाललेले आहेत. त्याचप्रमाणे आज कृष्णामाईतील वाळू, हे वाळू चोरटे कोण आहेत आणि हे वाळू चोरटे जे आहेत ते प्रशासनाच्या समोर वाळू चोरत असतात, तरी त्याच्यावरती कुठलीही कारवाई होत नाही. त्याचप्रमाणे मटके धंदे, दारू धंदे, ऑनलाईन लॉटरी, त्याचप्रमाणे ताडी हे धंदे तर एवढ्या जोमात चाललेले आहेत आणि त्याच्यामुळे कराड शहर भीतीच्या वातावरण आहे. कारण का या धंद्यामुळे आज या ठिकाणी हाणामाऱ्या होतात, चोऱ्या होतात आणि लहान लहान मुले या धंद्यामुळे व्यसनाधीन झालेत. ऑनलाईन लॉटरीचे प्रमाण तर एवढं वाढले की ज्या ठिकाणी बाजारपेठ आहे, ज्या ठिकाणी स्टँड आहे, अशा ठिकाणी हे लॉटरीचे धंदे एवढे जोरात चालले आहेत, तरी प्रशासन यांच्यावरती काही कारवाई करत नाही. त्याचप्रमाणे मटक्याचे धंदे तर रस्त्यावरती प्रत्येक ठिकाणी आहेत, गल्लीबोळात तर सोडूनच द्या, परंतु मेन मेन ठिकाणी देखील हे मटक्याचे धंदेवाले मटके चालवून आपले भरमसाठ घरं भरत आहेत आणि याच्यामध्ये गोरगरीब नाहक मेला जात आहे. तरी प्रशासनानं जर कारवाई याच्यावरती नाही केली तरी रिपब्लिकन पार्टीच्या वतीने आम्ही पूर्ण तालुक्यामध्ये याच्यापेक्षाही जोरात आंदोलन करू व शासनाच्या निर्णय आणून देऊ. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना पुरावे देऊ की जिथे जिथे धंदे आहेत ते तुम्हाला दाखवून देऊ शकतो. तरी लवकरात लवकर याच्यावरती कारवाई व्हावी हीच आमची अपेक्षा आहे. नाहीतर आम्ही तीव्र स्वराज्य आंदोलन करू हे आमचं आव्हान आहे. एवढं बोलतो आणि थांबतो.
मी कराड तालुका अध्यक्ष युथ संतोष भिसे. आम्ही दिनांक 13/7/2023 रोजी हे आंदोलन सुरुवात केली बसायला. आजचा दुसरा दिवस आहे. तरी आम्ही मुद्दा मांडला होता की जुगार, मटका, गांजा, ताडी, दारू, लॉटरी सेंटर ऑनलाईन असतील तर हे धंदे सातत्याने कराड शहरामध्ये व कराड तालुक्यामध्ये विविध प्रकारची या धंद्यामध्ये वाढ झालेली दिसून येत आहे. या धंद्यानुसार छोट्या मोठ्या गुन्हेगारीची दिवसेंदिवस वाढ होत आहे. तरी या धंद्याच्या देवाणाघेवाणावरून सतत भांडणं या धंद्यासाठी चालू असतात आणि पोलीस प्रशासन या धंद्यावरती का दखल घेत नाही, हे धंदे का पूर्णपणे बंद होत नाहीत? तरी असे कोण मटके, जुगार, ऑनलाईन लॉटरी सेंटर, ताडी हे जे कोणी आहेत यांच्यावर कठोर कारवाई व्हावी आणि यांना अटक व्हावी.